समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील डाळमोडी येथील जुन्या पिढीतील माजी सैनिक गजानन विठ्ठल पाटील यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या निमित्तानं भारतीय सैन्य दलातील त्यांची बावीस वर्षांची देशसेवा आणि सेवानिवृत्तीनंतर गावच्या सार्वजनिक जीवनात दिलेल्या योगदानाचा गौरवपूर्ण ओहापोह करण्यात आला. यावेळी सैनिक बँकेचे उपाध्यक्ष शंकरराव दळवी, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, ज्येष्ठ कार्यकर्ते पोपटराव निकम, अरुण घाडगे, वासंती निकम आदींनी मनोगते व्यक्त केली. यामध्ये श्री पाटील यांनी गोवा मुक्ती आंदोलन, भारत पाकिस्तान युद्ध तसेच बांगला मुक्ती युद्ध या तीन युद्धात घेतलेला प्रत्यक्ष सहभाग, त्यांना सैन्यदलाकडून मिळालेले मेडल आदींना उजाळा मिळाला. तर पाटील यांच्यासारख्या जुन्या लोकांमुळे गावाला गावपण राहिलं असून पाटील परिवाराचे सार्वजनिक जीवनातील मोठं योगदान, गावातील चांगली मंदिरे उभारण्यात असलेला सहभाग याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलंय. युवा उद्योजक दीपक पाटील, विकास सोसायटीचे माजी चेअरमन अमोद पाटील यांनी स्वागत केले. प्राध्यापक एच एस पाटील यांनी प्रास्ताविक तर राहुल कोळी यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास बाजार समितीचे संचालक महेश उर्फ बंडा घारगे, सैनिक संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष राजाराम देशमुख, भीमराव तुपे, सुभाष मोहिते, आनंदराव देवकर, विष्णुपंत निकम, हरिदास शिंदे, पोपटराव नांगरे, विठ्ठल मोरे, कृष्णराव जगदाळे, अनिल नलवडे, सोपान बर्गे, मानसिंग जगदाळे, सुरेश जगदाळे, मधुकर जगदाळे, शिवाजी गुरव, अजित पाटोळे, रामचंद्र निकम, हिंदूराव निकम, गुलाबराव माने, शिवाजी निकम, प्रकाश माने, मोहन पाटील, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, अशोक नांगरे, शालन निकम, मंदाकिनी निकम आदींसह शेकडो मान्यवर, महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमात तालुक्यातील सुमारे पंचवीस माजी सैनिकांचा विशेष गौरव करण्यात आला. तर आंबवडे येथील राहुल कोळी यांचा नजराणा सप्तसुरांचा या संगीतमय कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर झालेल्या देशभक्तीपर गीते तसेच लोकगीतांच्या सादरीकरणानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
आदरणीय भाऊंचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे चाळीस साली दाळमोडी या गावी झाला. अतिशय लहान वयात, वय वर्ष सात असताना आईचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांचे वडील श्री विठ्ठल पाटील ते गावचे पोलीस पाटील होते आणि सर्वजण त्यांना प्रेमानं तात्या म्हणायचे. त्यांनी तो खरा खऱ्या अर्थानं सांभाळ केला भाऊंचा. त्यानंतर शाळेसाठी म्हणून पाचवी व सात सहावी या वर्गांसाठी ते त्यांच्या मामांकडे गेले खातगुण येथे आणि नंतर वडूज येथील हुतात्मा परशुराम हायस्कूलमधून दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं.
दहावीनंतर त्या काळात असं होतं की आर्मीबद्दलचं एक सातारा जिल्ह्यातल्या सर्व तरुणांना आकर्षण असतं आणि नेमकं तेच आकर्षण भाऊंनाही होतं. आणि भाऊंनी दहावीनंतर आपले मोठे बंधू, आमच्या कुटुंबातील ज्येष्ठ श्रीयुत रामचंद्र विठ्ठल पाटील तथा आप्पा व त्यांचे मामा पैलवान तुकाराम लावण हे भरतीसाठी घेऊन गेले. तेवीस मार्च एकोणीसशे साठ रोजी आर्मीत भरती झाले आणि त्यांची नियुक्ती ट्रेनिंगसाठी पुणे येथील खडकी येथे झाली, जिथलं बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप सेंटर आहे. आणि ट्रेनिंग दरम्यान त्यांनी सर्वोत्तम कामगिरी पाहून त्यांना पेश कोर्ससाठी त्यांची निवड करण्यात आली. Para course, sorry para course जो असतो तो जे हवाई उड्डाण वगैरे जे असतं त्याच्या दरम्यान जे काही केल्या जातात कसरती, त्यातल्या कोर्ससाठी त्यांची निर-, निवड झाली. त्यानंतर त्यांचं पोस्टिंग चारशे अकरा इंजिनिअरिंग कंपनी आग्रा येथे झालं व पॅरा जम्पचे ट्रेनिंग आग्रा येथे त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर गोवा येथे एकोणीसशे एकसष्ट सालची जी लढाई झालेली होती भारत पोर्तुगाल.
भाऊंना ज्या पद्धतीनं देशसेवा करण्याची संधी मिळाली त्यामध्ये त्यांनी जवळजवळ एकोणीस वर्ष देशसेवा केली. देशसेवा करत असताना पाटील कुटुंबियाचं गावामध्ये राजकीय योगदान फार मोठं. त्यामध्ये त्यांचे थोरले बंधू रामभाऊ पाटील हे पंचायत समितीला सदस्य म्हणून होते. आपल्या डाळमोडी गावातून पहिल्यांदाच पंचायत समितीला सदस्य म्हणून कोण असेल तर त्या त्यांच्या घरातूनच. राजकीय वारसा जपत जपत देशसेवा केलेले आमचे भाऊ, खरं तर ही माणसं गावामध्ये असल्यामुळं गावाला गावपण आहे. आत्ता बघितलं तर गावामध्ये ह्या जुन्या जाणत्या मंडळींनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक ज्येष्ठ कट्टा केलाय आणि तो कट्टा इतका चांगला केलाय, त्यामध्ये सर्वच ज्येष्ठ माणसं एकत्रित येऊन सकाळ सकाळी गावातील काही चर्चा असतील, शेतीच्या चर्चा असतील, गावात काय चाललंय त्या चर्चा असतील, त्या पद्धतीने त्यांच्या चर्चा होत आहेत. त्यामुळं त्यांना एक वेगळाच आनंद निर्माण होतोय. त्यामध्ये गजाभाऊ पुढे होऊन काम करतायत त्या ज्येष्ठ कट्ट्यामध्ये, त्यामुळे वय वाढतंय, गावात काय चाललंय ते कळतंय, एकलकोंडेपणा नाहीसा होतोय. अशा पद्धतीनं गावामध्ये त्यांनी काम चालू केलंय. त्यांना दोन मुलं आहेत. दोन मुलामध्ये एक कॉन्ट्रॅक्टर आहेत, दुसरे आता सोसायटीला चेअरमन आहेत. खरं बघितलं तर रा-, राजकीय वारसा चालू असताना देशसेवा केल्यानंतर त्यांना सोसायटीचं, त्यांनी सोसायटीचं डाळमोडी सोसायटीचं चेअरमन पद भूषवलं. त्याचबरोबर त्यांच्या सुनबाई त्यांनी मागल्या वेळेला सारिका पाटील यांनी ग्रामपंचायत सदस्यपद सु-, भूषवलं. रामभाऊ पाटलांनी दहा वर्ष सरपंच पद भूषवलं. त्याचबरोबर
गजानन भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये वीस एकवीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा बजावली. त्यांना गोवा मुक्ती आंदोलन, भारत पाकिस्तान युद्ध आणि बांग-, बांगला मुक्ती या तीन युद्धामध्ये हिरिरीनं सहभाग घेण्याचा योग आला. युद्धामध्ये चांगली कामगिरी केल्यामुळे पोपटभाऊ त्यांना भारतीय सैन्य दलाने पदक बहाल केलेले आहे. अशा कर्तबगार व्यक्तिमत्वाबद्दल आपण माझ्या अगोदर पोपटभाऊ चांगल्या पद्धतीने बोलले आहेत. पोपटभाऊ म्हणजे एकेकाळचे चंद्रहार दादा पार्टीतले नामवंत वक्ते. हरिदास नाना इथं साक्षीला आहेत, गुलाबराव सर आहेत. या भाऊंनी सैन्य दलामध्ये ज्याप्रमाणे पराक्रम केला, त्याचबरोबर व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेऊन आल्यानंतर गावच्या सामाजिक राजकीय जीवनामध्येही ते सक्रिय राहिले. त्यांनी काही काळ विकास सेवा सोसायटीचं चेअरमनपद भूषवण्याची त्यांना संधी मिळाली. या काळात त्यांनी चांगल्या पद्धतीनं संस्थेची प्रगती करण्याबरोबर सर्वसामान्य शेतकरी बांधवांना सोसायटीच्या माध्यमातून चांगला आधार दिला. हे करत असतानाच आपल्या दोन्ही मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं. सुसंस्कृत.
चले हम फिदा जानो तन हवाले वतन कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुक साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की रुत रोज आती नहीं। हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे वो।
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.